जबरदस्तीची लग्नगाठ भाग नऊ. आई, आपण आजच पुण्याला जात आहोत. खुशीची आणि तुझी पॅकिंग कर. रवी त्याचे कपडे सुटकेसमध्ये भरत म्हणाला होता. नीलम म्हणाली, अरे अचानक? तू काल काहीच बोलला नाहीस माझ्यासोबत. नीलम रवीकडे आश्चर्याने बघत म्हणाली. रवी म्हणाला, आई आता मला काहीच विचारू नकोस तू, फक्त सांगतो तेवढं कर. पुण्याला गेल्यावर कळेलच तुला. रवी नीलमच्या दोन्ही खांद्यांना पकडून म्हणाला होता. नीलम म्हणाली, ठीक आहे, पण खुशी ती मिहिकासोबत खूप रुळलेली आहे रे. आपण इथून जातोय हे खुशीला कळेल तेव्हा माहीत नाही ती कशी रिॲक्ट करेल. नीलम रवीला म्हणाली होती. रवी म्हणाला, माहीत आहे मला, खुशीला इथून नेणं खूप अवघड होणार आहे. नीलम म्हणाली, आपण मिहिकाला देखील घेऊन गेलो तर आपल्यासोबत? ती तिकडं जॉब करते आणि आपण तिला आपल्याकडं जॉब देऊया की, म्हणजे तिला काही त्रास होणारच नाही आणि खुशीच्या बाबतीतही देखील आपण निश्चिंत राहू. रवी म्हणाला, आई तुझं म्हणणं पटतंय मला, पण त्यावर ती तयार होती की नाही ते आपल्याला माहीत नाही ना. नीलम म्हणाली, होईल ना, मी तयार करेल तिला, आणि तशीच गरज वाटलीच तर मी खुशीला सांगेल ना तिला मनवायला. नीलम हसत रवीला म्हणाली होती. रवी म्हणाला, ठीक आहे, बघ काय करायचं ते, पण आधी पॅकिंग करून घे. रवी पुन्हा स्वतःची सुटकेस भरत म्हणाला होता. खुशी, आपण निघतोय आज, तुझी बॅग मी भरते. नीलम तिच्या रूममध्ये आली होती. मिहिकाची फर्स्ट शिफ्ट असल्याने ती दुपारीच खुशीला भेटायला आलेलीच होती. नीलम रवीच्या रूममध्ये निघून तिच्या रूममध्ये आली तेव्हा मिहिका आणि खुशी खेळत होत्या. नीलमच्या वाक्यांवर मिहिका स्तब्ध झाली. कधी खुशीकडे तर कधी नीलमकडे बघत होती. मिहिका म्हणाली, काय झालं काकू, एवढं तडफडीने का निघताय तुम्ही? मिहिका खुशीच्या बाजूने उठत म्हणाली होती. नीलम म्हणाली, काही नाही ग, त्या पूजाला इथल्या खुशीचा पत्ता कळालेला आहे ना, आणि इथे रवीला फार काही करता येत नाही आहे. खुशीला काही दिवस सुखात काढता येतील म्हणून तिला इथे आणलं होतं त्याने, पण इथे पण ती कपटी बाई आलीच. जाऊ दे ग, आम्ही आता आमच्या घरी जात आहोत. तुला खूप मिस करू ग. कधी पुण्याला येणं झालं तर नक्कीच ये आमच्या घरी. नीलम मिहिकाकडे बघून उदास होत म्हणाली होती. खुशी म्हणाली, नाही, मी नाही जाणार मिहिकाला सोडून, मला ती पाहिजे आहे. खुशी मिहिकाला घट्ट मिठी मारत म्हणाली होती. नीलम म्हणाली, अगं पिल्लू, ती कशी येऊ शकते ग मिहिका, तू तिचं बोलणं मनावर घेऊ नकोस. तिला तुझा लळा लागलेला आहे ना एवढ्या दिवसात, म्हणून तुला सोडून जाताना जरा हळवी झालेली आहे ती, पण होईल तिकडं गेल्यावर काही दिवसात व्यवस्थित.
नीलम मुद्दाम मिहिकाला असं बोललं बोलत होत्या म्हणजे मिहिका स्वतः आपल्यासोबत येईल म्हणून. शेवटी मिहिकाचं देखील खुशींवर तेवढंच प्रेम होतं. हम्म. मिहिका नीलमला त्यावेळी फक्त एवढंच बोलू शकलेली होती. संध्याकाळी सगळी पॅकिंग करून हॉटेलच्या बाहेर आले. रवीच्या माणसांनी सगळं सामान गाडीत ठेवलेलंच होतं. मिहिका खुशीला घेऊन हॉटेलच्या बाहेर आली. राधाला देखील खुशी आणि मिहिकाचं नातं आता किती घट्ट झालेलं आहे तिला कळतच होतं. मिहिकासोबत राधा देखील खुशीला सोडायला तिच्यासोबत हॉस्टेलच्या बाहेर आलेलीच होती. खुशी रूममधून बाहेरच पडत नव्हती, कारण तिला माहितीच होतं की तिची मिहिका आता तिला यापुढं कधीच भेटणार नाही आहे म्हणून. तिच्यासोबत खेळणार नाही. खुशीचं रडणं मिहिकाचं हृदय पिळवटून टाकत होतं. मिहिकाच्या डोळ्यात आसवांनी गर्दी केलेलीच होती. खुशी खुशीची अस्वस्थता रवी आणि नीलमला कळतच होती, पण मिहिकाला आपल्याला सोबत यायला जबरदस्ती करणं योग्य वाटलं नव्हतं. नीलम म्हणाली, खुशी चाल ना बाळा, आपल्याला उशीर होतोय. नीलम खुशीचा एक हात पकडत म्हणाली होती. खुशी म्हणाली, मिहिमा तू पण चाल ना गं आमच्यासोबत, नाहीतर मी तुझ्यासोबतच राहते इथे, मी नाही जाणार कुठेच. खुशी नीलमचा हात सोडून मिहिकाला मिहिकाकडे जात होती. रवी म्हणाला, मिहिका मला माहीत आहे तुमचा इथे जॉब आहे आणि जॉब असणं फार महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, पण जर तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर पुण्याला आमच्यासोबत राहायला तर तुम्ही खुशीची केअर टेकर म्हणून आमच्या इथे जॉब करू शकता. आम्ही तुम्हाला त्या बदल्यात सॅलरी देखील देऊ शकतो. मान्य आहे का? खुशीला सांभाळल्या बदल्यात तुम्हाला पैसे देणं म्हणजे तुम्ही खुशीला दिलेल्या मायेचं मोल करणं, तुम्ही करत असलेल्या प्रेमाचा अपमान आहे. हे प्रेम अनमोल आहे. तुमच्या फॅमिलीबद्दल तुम्ही कधीच काही सांगितलं नसलं तरी कुठे ना कुठे तुमची फॅमिली असेलच, म्हणून आम्ही तुम्हाला हा जॉब देत आहोत. असं समजू नका की आम्ही तुमच्यावर उपकार करत आहोत. उलट तुम्हीच आमच्यासोबत आलात तर आमच्यावर हे उपकार असतील. प्लीज नाही म्हणू नका आणि खुशीसाठी चला ना. बाकी तुमची इच्छा. रवीने मिहिका स्वतः सोबत येण्यासाठी सांगत होता. एखाद्या व्यक्तीसमोर तो पहिल्यांदाच झुकत होता, फक्त आणि फक्त खुशीसाठी. नीलम म्हणाली, मिहिका खुशीला मायेची गरज आहे गं. इतकी वर्ष ती ज्या प्रेमासाठी आसवलेली होती ते प्रेम तुझ्या रूपात तिला मिळत आहे. आणि जेवढं मी तुला ओळखते ना, यावरून एवढं तर मला नक्की समजलं आहे की खुशीपासून वेगळं होऊन तू देखील तेवढीच दुःखी होणार आहेस जेवढी खुशी. मिहिकाने राधाकडे भरल्या डोळ्यांनी पाहिलं.
राधा म्हणाली, तुला मनापासून जे वाटतंय ते कर, मी तुला फोर्स नाही करणार. एवढं बोलून राधा शांत झाली. मिहिका खाली मान घालून उभी होती. रवी आणि नीलम मिहिकाकडे मोठ्या आशेने बघत होते. खुशी अजूनही मिहिकाच्या पायाला विरघळा घालून घुसमटत रडत होती. खूप वेळ मिहिकाकडून काहीच उत्तर नाही आलं म्हणून मग रवी म्हणाला, ठीक आहे, तुमचं उत्तर आम्हाला मिळालं. आम्ही तुम्हाला बंधनात नाही अटकवणार. खुशी चल बाळा. रवीने नीलमला इशारा केला की खुशीला घ्या. नीलमने मिहिकाकडं पाहिलं आणि दोन्ही हाताने खुशीच्या पाठीमागून तिच्या हाताला धरून घेऊन जाऊ लागली. पण खुशी मिहिकाला सोडतच नव्हती. खुशी, आपल्याला जायला हवं बाळा, तुझी मिहिमा येईल तुला भेटायला. नीलम खुशीला मिहिमाजवळ खेचून म्हणाली. शेवटी रवी आला आणि त्याने खुशीचा हात धरून तिला चल म्हणाला. खुशीने रडत मिहिकाला सोडलं आणि त्याच्यासोबत जाऊन गाडीत बसली. खुशी गाडीच्या खिडकीतून बाहेर बघत होती. आपला एक हात बाहेर काढून मिहिकाला बोलवत होती. मिहिकाची चलबिचल वाढली. काही क्षणात गाडी सुरू झाली. गाडी जागेवरून जरा हलली असेल की मिहिका जोरात म्हणाली, थांबा, मी येते तुमच्यासोबत. मी नाही राहू शकत खुशीशिवाय. गाडी थोडं पुढं जाऊन थांबली. रवी, नीलम, खुशी तिघे गाडीतून खाली उतरले. खुशीने परत जाऊन मिहिकाला मिठी मारली. मिहिका म्हणाली, खुशीला जेवढी माझी सवय झाली आहे तितकीच किंबहुना त्याहून अधिक मला तिची सवय झालेलीच आहे. तिच्याशिवाय राहायची सवय व्हायला मला खूप वेळ लागेल. मी येते तुमच्यासोबत. मिहिका गुडघ्यांवर बसून खुशीला मिठी मारत म्हणाली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यांवर आनंद पसरलेला होता. मिहिका अशी अचानक जाणार म्हटल्यावर हॉटेलमध्ये इन्फॉर्म करणं गरजेचंच होतं. पण रवीने सगळं सांभाळून घेतलेलं होतं. थोड्या वेळाने मिहिका स्वतःची सुटकेस घेऊन हॉटेलच्या पार्किंगमध्ये आली. राधाला भेटून मिहिका गाडीत बसली. खुशी गाडीत सुद्धा मिहिकालाच मिठी मारून बसलेली होती. मिहिका खुश होती कारण खुशी खुश होती म्हणून. त्या दोघींना आनंद बघून नीलम आणि रवी आनंदातच होते. दुरून कोणीतरी त्यांचा हा आनंद कसा नाहीसा होईल याचं प्लॅनिंग करत होता. रवीला काहीही करून काही कळायच्या आत रस्त्यातून हटवायलाच पाहिजे. नाहीतर जर त्याला कळालं आपण पूजाचा आधार घेऊन त्या मुलीच्या मार्फत त्याला संपवण्याचा प्रयत्न करतो आहोत तर तो आपल्याला जिवंत सोडणार नाही. पूजा स्त्री आहे म्हणून तो सगळं एवढं हलक्यात घेतोय, पण आपल्याबद्दल जर त्याला एवढीशीही देखील खबर लागली तर जमीन कमी पडेल आपल्याला लपायला. म्हणून सांगतोय, लवकरात लवकर त्याला संपवा. व्हीलचेअरवर बसलेला एक साधारण पस्तीस वर्षांचा व्यक्ती म्हणाला. अजय म्हणाला, दादा, मी त्याला असं नाही संपवणार. त्याच्यामुळं तुमची ही व्यवस्था झालेली आहे ना.
आपला बिझनेस आज डबघाईला त्याच्यामुळंच झालेला आहे. त्याच्यामुळेच वीर आज गेली दोन वर्ष जेलमध्ये आहे. त्याला पकडून घ्यायला त्याच्याविरुद्ध पुरावे गोळा केले की लगेच ते गायब केले जातात. मार्केटमध्ये एक माणूस नाही त्यांच्याविरुद्ध बोलणारा. पण मी त्याला सोडणार नाही. सगळ्यांचा एक एक करून बदला घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अजय सोफ्यावरून उठून कोटाची बटण लावत व्हीलचेअरवर बसलेल्या दि दिनेशला म्हणाला. दिनेश म्हणाला, अजय, पण ती पूजा तीच का आता तिला त्या लहान मुलीची प्रॉपर्टी हवी आहे म्हणून आपली साथ देते. पण रवी तिला ती प्रॉपर्टी देईलच असं वाटत नाही मला. उलट जर का रवीला हे कळालं की पूजा आपली साथ देते तर तो तिला जिवंत पण सोडणार नाही. अजय म्हणाला, डोंट वरी दादा, पूजा माझ्या हाताचं खेळणं झालेलंच आहे. ती तेच करणार जे मी तिला सांगेल. मूर्ख मुलगी आहे ती. माझ्या सांगण्यावरूनच तिने रवीच्या भावाशी लग्न करून रवीला पण आपल्या जाळ्यात ओढलेलंच होती. पण मला असं वाट वाटत होतं की पूजामुळं होईल दोन्ही भावात भांडणं आणि त्या दोघांच्या भांडणात आपण लाभ घेतला असता. पण रवी तिच्या जाळ्यात अडकलाच नाही. आपल्या प्लॅनबद्दल त्याच्या भावाला कळलं, पण पूजावर प्रेम म्हणून तिला माफ करून बसलेलाच आहे. याचाच फायदा घेऊन पूजा नंतर त्याच्यासोबत चांगली वागू लागली होती. म्हणून तर त्याने अर्धी प्रॉपर्टी तिच्या नावावर आणि अर्धी प्रॉपर्टी मुलीच्या नावावर केली. अजयने स्वतःसाठी एक ग्लास घेतला आणि दुसरा ग्लास दिनेशसमोर करत म्हणाला. दिनेश म्हणाला, म्हणजे तिच्यापासून आपल्याला काहीच प्रॉब्लेम नसायलाच पाहिजे. अजय म्हणाला, सध्या तरी नाही आहे, पण पुढं काय होईल काही सांगता येत नाही. कारण पूजा रवीला स्वतःच्या जाळ्यात अडकवता अडकवता तीच त्याच्या जाळ्यात अडकली आहे. म्हणून मग आता ती आपल्या किती कामाची आहे ते सांगता येणार नाही. पण मी तिच्या माझ्या विरोधात जाण्याआधी माझा बदला घ्यायचाच आहे. दिनेश म्हणाला, पण आता तर ते तो बेंगलोरला होता ना, तिकडंच त्याला संपवायचं होतंच ना? अजय म्हणाला, मला इन्फॉर्मेशन मिळालेलीच आहे म्हणून माझी काही माणसं त्याला मारायला पाठवली, पण साली आपली माणसं डरपोक निघाली. त्याला न मारता उलट मार खाऊन आली. म्हणून मग पूजाला पाठवलं. त्यांच्या माणसांचा पण चांगलाच बंदोबस्त केलेलाच होता. माहीत होतं तो पूजावर हात उचलणार नाही, पण त्याने तिला मारण्याचा प्रयत्न केलाच आहे. तिथून पळाली आणि मला तिने कॉल केला आणि आता आपल्याला त्याचा पत्ता माहीत पडलेला आहे म्हणून ते तिघे त्या मुलीच्या टेक केअरला घेऊन निघालेले आहेत. अजय ड्रिंकचा ग्लास हातात घे घेऊन फिरत म्हणाला.
दिनेश म्हणाला, त्याला आपल्यावर शंका तर नाही ना आलं दादा? अजय म्हणाला, त्याला शक तर असेल, पण त्याला आपल्यावर कधीच शक नाही येऊ देणार. कारण त्याच्या नजरेत येऊ असं आपण कधीच नाही केलं काही. कारण प्रत्येक वेळी पूजालाच पुढं केलं. दादा, मी माझं प्रत्येक पाऊल विचार करूनच टाकतोय. जेव्हा तो त्याच्या बरबादीच्या शेवटच्या पायरीवर असेल तेव्हा त्याच्या समोर येईलच मी. तोपर्यंत त्याला मी माझा काहीच सुगावा लागू देणार नाही. दिनेश म्हणाला, पण अजय, तो फार चालाख माणूस आहे. त्याला कमजोर समजण्याची चूक करू नकोस तू. मी जी चूक केली ती तू करू नकोस. त्याला संपवायचं असेल तर आत्ताच संपव. तो जरी दाखवत असला की तो शांत आहे, पण मला ही वादळापूर्वीची शांतता वाटते. तू म्हणल्याप्रमाणे जर तो बाय रोड बेंगलोरहून पुण्याला यायला निघाला आहे तर आताच माणसं पाठवून त्याला संपव. अजय म्हणाला, नो, असं नाही करणार. आता जर त्याला मारलं तर त्याला कळणारच कसं की मी त्याला मारलेलंच आहे. त्याला मी माझ्या डोळ्यांसमोर उभा राहून त्याला सांगून त्याला माझी ओळख करून देऊन मगच मारणार. तेव्हाच माझ्या मनात जळत असलेली आग शांत होईल. रवी, नीलम, खुशी मिहिकाला घेऊन त्यांच्या राहत्या असलेल्या पुण्याच्या घरी आले होते. आधी फ्लाईट नंतर बाय कार असा काहीसा प्रवास करून खुशी खूप दमलेलीच होती. मिहिकाच्या मिठीतच ती झोपून गेलेली होती. गाडी एका मोठ्या बंगल्याच्या आवारात आली. मिहिकाचं खुशीकडे लक्ष होतं म्हणून तिने बंगल्याकडे पाहिलंच नाही. गाडी पोहोचेपर्यंत थांबली तसं नीलम मिहिकाला म्हणाली, मिहिका बाहेर ये, आलो आपण घरी. खुशी झोपलेली आहे ना? रवीला सांगते तिला उचलून घ्यायला. मिहिका म्हणाली, नाही काकू, मी घेईल तिला. आणि ती खुशीला उचलून गाडीतून बाहेर आली. खुशी अंगाने जरा गुबगुबीतच होती. मिहिकाला तिला घेऊन गाडीतून बाहेर येणं जरा अवघडच झालेलं होतं, पण तिने सांभाळून घेतलं. मिहिका गाडीतून बाहेर आल्यावर तिने भव्य दिव्य अशा त्या बे बंगल्यावर नजर टाकली. बंगल्याची ठेवण सांगत होती की बंगला काही साधासुधा नाहीच आहे. आपण स्वप्नात देखील एवढा मोठा बंगला बघण्याच्या लायकीचे नाही आहोत, पण हे लोक इथे राहतात. मिहिका बंगला बघून जरा घाबरलीच. ती खुशीला उचलून मनात विचार करत बंगल्याकडे बघत उभीच राहिली. मी जाऊ की नको आत, आपल्या पायाने बंगला घाण झाला तर. मिहिकाच्या डोळ्यात निरनिराळे विचार येऊन येऊन जात होते. नीलम दरवाजाजवळ जाऊन मागे बघू लागल्या होत्या. मिहिका अजून पोचमध्येच खुशीला घेऊन बंगल्याकडे एकटक लावून बघत होती. कोणत्या तरी विचारात हरवलेली उभी दिसली तिला. नीलमने तिला हाक मारली. नीलम म्हणाली, मिहिका चल, खुशीला घेऊन हात दुखायला लागेल तुझे. विचारातून बाहेर येत मिहिकाने मान हलवली आणि नीलमच्या मागे मागे जाऊ लागली. रवी आधीच आत निघून गेलेलाच होता. घरातल्या नोकर मंडळींना काही सूचना देत होता.
रवी म्हणाला, मिहिका, तुमच्यासाठी खुशीच्या शेजारची रूम साफ करायला सांगितलेलीच आहे मी. तुम्ही त्या रूममध्ये राहत जा. म्हणजे तुम्हाला खुशीच्या रूममधून स्वतःच्या रूममध्ये यायला जायला काही प्रॉब्लेम नाही होणार. पण दोन दिवस तुम्हाला खुशीच्या रूममध्येच राहावं लागेल. रूम जरा साफ करावी लागेल ना म्हणून. कारण या बंगल्यात आधी फक्त मी राहत होतो, आता आई आणि खुशी आहेत. रूम्स खूप आहेत पण आता मोजकीच माणसं, त्यामुळं बहुतेक रूम्स बंद असतात. म्हणून मग तुमच्यासाठी रूमची जरा साफसफाई करावी लागेल ना. तोवर तुम्ही खुशीच्या रूममध्ये राहा. चालेल ना तुम्हाला? मिहिकाने पुन्हा फक्त मान हलवली. नीलम म्हणाली, मिहिका चल तुला खुशीच्या रूममध्ये नेते मी. खुशीला उचलून जिने चालणं तुला जमणार नाही. थांब रवीला सांगते मी, तो घेईल की तिला. नीलम रवीला हाक मारली तसं रवी नीलमजवळ आला. रवी म्हणाला, हा आई बोल ना, काय म्हणत होतीस? नीलम म्हणाली, रवी अरे खुशीला घे उचलून आणि तिच्या रूमपर्यंत घेऊन चाल ना. मिहिका मगाणपासून उचलून आहे तिला. आता जिना चढताना मिहिकाला त्रास होईल म्हणून. रवीने एक नजर मिहिकावर टाकली आणि खुशीला उचलून घेण्यासाठी हात पुढं केला. मिहिकाने खुशीला जरा अलगद पकडून रवीकडे सोपवलं. रवी गडबडला, कारण झोपलेली खुशी जरा जास्तच जड वाटू लागलेलीच होती त्याला. कसंबसं रवी खुशीला उचलून घेत जिने चढू लागला होता. मिहिका आणि नीलम त्याच्या मागून चालत होते. खुशीच्या रूममध्ये येताच त्याने खुशीला बेडवर झोपवलं. फक्त जिने चढेपर्यंत त्याने खुशीला उचलून घेतलं होतं तर त्याचा हात दुखायला लागलेला होता. मनातच विचार करू लागला, यांनी तर किती वेळ खुशीला उचलून घेतलेलं होतं, मी तर एवढुशाने दमलेलो झालो. खुशीला बेडवर झोपवतानाच त्याने त्याचे हात झटकले. एक हात खांद्याला पकडून जरा वर खाली केले. खुशी अजूनच गाढ झोपेत होती. नीलम आणि मिहिका त्यांच्या अवस्थेवर मंद हसू लागल्या. याआधी कधीच त्याने खुशीला एवढं वेळ उचलून घेतलेलंच नव्हतं. रवीने दोघींकडे एकदा पाहिलं आणि मान नकारात्मक हलवून तो निघून गेला. नीलम म्हणाली, मिहिका चल जेवणाची वेळ झालेलीच आहे. आपण जेवून घेऊ जेवण करून घेऊया का? खुशी जेव्हा उठेल तेव्हा तिला भरवता भरवता येईल. आता अर्ध्या तास झोपेतून उठलं तर किरकिर करत बसेल. ना स्वतः धड जेवणार ना आपल्याला जेवू देणार. तिची झोप पूर्ण होऊ दे, मग भरवू तिला. मिहिका म्हणाली, हो काकू, जरा फ्रेश होऊन येते मी. वॉशरूम कुठे आहे? मिहिका खुशीच्या शेजारी बेडवरून उठत नीलमला म्हणाली. नीलम म्हणाली, हो ते बघ तुझ्या डाव्या बाजूला वॉशरूम आहे. तू फ्रेश हो, मी जेवणाचं ताट वाढायला घेते. नीलम हसून बाहेर निघून गेल्या.
मिहिका फ्रेश झाली. कपडे बदलून ती वॉशरूममधून बाहेर आली. खुशीच्या अंगावर पांघरूण घालून ती डायनिंग एरियात आली. साधा पंजाबी सूट घातलेलाच होता. केसांची एक वेणी जी तिच्या कमरेच्या वरपर्यंत येत होती. गावाला उन्हात काम करून अगोदर रंगाने गव्हाळ दिसणारी मिहिका शहरात राहून जरा उजळलेलीच होती. शाळा सातवीपर्यंत केलेली असल्यामुळं इंग्रजी शब्द फार कळत नव्हते. पण हॉटेलमध्ये खूप मॉडर्न लोक येत येत होते. त्यांचं ऐकून आणि राधाच्या मदतीने ती इंग्रजी थोडीफार समजू आणि बोलू लागली होती. रवी अजून जेवायला आला नव्हता. मिहिका येऊन उभी राहिली. शेवटी ती होती तर एक वेटर, साफसफाई करणारी साधारण मुलगी. आपली पायरी ओळखून होती ती. एवढ्या मोठ्या घरात आपण नोकर म्हणून वागू शकतो. त्याच्यासोबत असं खुर्चीवर बसून जेवण्या इतपत आपली लायकी नाही आहे. नीलम म्हणाली, अगं मिहिका उभी का? बस ना. बघ तुला काय काय आवडतं ते स्वतःच्या हाताने घे. मी फक्त भाजी आणि भात तेवढा वाढून ठेवलेलाच आहे. ये बस. हा रवी कुठं राहिला काय माहिती? नीलम वाटीत डाळ काढत रवीच्या रूमकडे बघत म्हणाली. मिहिका बसणार तेवढ्यातच तिला रवी येताना दिसला. साधा टी शर्ट आणि खाली थ्री फोर पॅन्ट. हॉटेलमध्ये सुद्धा तो असाच वावरायचा. रवीला बघून मिहिका तेथेच थांबली. रवी येऊन खुर्चीवर बसला. त्याने मिहिकाकडे पाहिलं. त्याला जरा विचित्रच वाटलं म्हणून त्याने विचारलं, काय झालं? बस ना. भूक लागली असेल ना तुला? मिहिकाने लहान मुलांसारखं मान डोलावली आणि पटकन खुर्चीवर जाऊन बसली. किती घाबरली ना याला. नीलमला मनातल्या मनात विचार करून जरा हसूच आलं. रवी म्हणाला, आई, खुशी उठली की तिला जेवू घाल, नाहीतर सकाळी उठून भूक लागली म्हणून अख्खं घर डोक्यावर घेईल ती. रवी बोलून हसू लागला. मिहिका त्यांच्याकडे बघणं टाळत होती. त्यांच्याबद्दल मनात फार आदर होता, पण पहिल्याच भेटीत त्याचं मारधाडवालं रूप अजून तिच्या मनातच होतं म्हणून जरा घाबरूनच राहत होती ती. सदा, कोण होतं ते कळालं का? रवी जेवण झाल्यावर त्याच्या रूममध्ये सोफ्यावर बसून फोनवर बोलत होता. सदा म्हणाला, होय, तो तुमचा खूप जुना दुश्मन आहे, अजय काळे आहे. पलीकडून सदा रवीचा खास माणूस ज्याला त्याने पूजाच्या मागे पाठलाग करण्यासाठी ठेवलेलंच होतं. रवी म्हणाला, ठीक आहे, तुम पुढचे ऑर्डर देईपर्यंत पूजाचा पाठलाग करून सोडू नका. अजय काळे. इंटरेस्टिंग. रवी सोफ्याच्या कडेवर दोन्ही हात पसरून बसत म्हणाला, पूजा, can we meet? रवीने दुसऱ्या दिवशी पूजाला कॉल केला. पूजा म्हणाली, का? त्या दिवशी तर माझा गळा दाबून मारून टाकणार होतास ना? आणि आता एवढ्या मधाळ आवाजात मला भेटायला बोलवतोस म्हणजे नक्कीच काहीतरी तुझ्या डोक्यात शिजतंय.
पूजा ड्रिंकच्या ग्लासात बर्फाचा तुकडा टाकत म्हणाली. रवी म्हणाला, सॉरी ना यार, तेव्हा जरा रागात होतो मी. पण मला आता माझी चूक कळालेलीच आहे. आपण प्लीज भेटूया का? रवी पूजाला खूप प्रेमाने समजावत होता. पूजा म्हणाली, हम्म, ठीक आहे ना भेटू. पण जर तुझ्यापासून मला थोडा जरी खतरा वाटला तर विसरू नकोस, माझी माणसं तुला तेथेच संपवून टाकतील. पूजा ड्रिंकच्या ग्लासातला बर्फ ग्लासात गोल गोल फिरवत म्हणाली. रवी म्हणाला, नो वे स्वीटहार्ट, तुझी माणसं मला तेव्हा मारतील ना जेव्हा मी काही चूक करेल. रवी सूचक पद्धतीने बोलत होता, पण पूजाला त्याचा अर्थ लागत नव्हता. पूजा म्हणाली, कुठं भेटायचं आहे? पूजाने एका श्वासात ग्लास तोंडाला लावून संपवला. रवी म्हणाला, पुण्याच्या बाहेर कुन्नर टेकडी आहे ना, तिकडं भेटू संध्याकाळी सात वाजता. रवीने सांगितलं आणि फोन ठेवून दिला. हसून म्हणाला, मासा जाळ्यात अडकला. दुसऱ्या दिवशी पूजा ठरलेल्या वेळेत त्या जागेवर पोचली होती. रवी तिचीच वाट बघत होता. पूजाने ती येतानाच तिची काही माणसं त्या टेकडीवर जागोजागी ठेवलेलीच होती. कारण रवीवर तिचा विश्वास नव्हता. तिच्या मनात त्याच्याबद्दल असणारं प्रेम प्रेम नसून शारीरिक आकर्षण होतं. म्हणून ती प्रत्येक वेळी त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. प्रत्येक वेळी रवी तिला धुतकारत होता. पण यावेळी त्याने समोरून बोलावलेलंच होतं, म्हणून मनातून ती खूप खुश होती. गाडीतून खाली उतरली. रवीने तिच्यासाठी खूप सारी तयारी करून ठेवलेलीच होती. पांढऱ्या रंगाचे पडदे असलेलं टेंट, मधोमध एक टेबल, त्यावर पांढरा कपडा, त्यावर एक मेणबत्ती, आजूबाजूला हलक्या पिवळ्या रंगाची लाइटिंग केलेली होती. एकंदरीत खूपच रोमॅन्टिक असं वातावरण तयार करून ठेवलेलं होतं त्याने. ती हळूहळू चालत रवीजवळ आली. रवीने गोड हसत तिचा हात हातात घेतला आणि तिला घेऊन टेंटमध्ये जाऊ लागला. पूजा आधीच त्याची रोमॅन्टिक अदा पाहून भारावूनच गेली होती. त्यामुळं तो नेत असलेल्या टेंटमध्ये ती मग्नमुग्ध झालेली होती. त्याच्यासोबत जात होती. रवी तिला घेऊन टेंटमध्ये आला. पूजा पुन्हा टेंटमधली सजावट बघू लागली. पूजाचं लक्ष नाही बघून रवीने त्याच्या माणसांना इशारा केला. त्यांची माणसं जी पूजा आणि तिची माणसं त्या टेकडीवर येण्याआधीच लपून बसलेली होती, त्यांनी पूजाच्या माणसांना लपवताना पाहिलेलं होतं. रवींचा इशारा मिळताच त्यांनी तिच्या सगळ्या माणसांना पकडलं. सगळ्यांना पकडल्यावर रवीच्या माणसांनी त्यांना सिग्नल दिला. रवी पूजा जवळ आला आणि तिला म्हणाला, पूजा, खरंच मला माफ कर. मी नाही समजू शकलो गं तुला. पण आता मला जाणीव होत आहे. भाईने तुझ्याशी लग्न केलं. मी माझ्या भावाच्या पत्नीवर कसा नजर ठेवू शकतो?
म्हणून मी तुला इग्नोर करत होतो. त्या दिवशी तुझ्यासोबत वागलो त्याला देखील कारण होतंच गं. मी तुला माझ्या मनातून कधीच काढू नाही शकलो. तुझ्याबद्दल माझ्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर नेहमीच राहिला. पण तू पैशासाठी खुशीला मारायला निघालीस ही गोष्ट मला पटतच नव्हती. मी ज्या मुलीवर प्रेम करतो ती अशी पैशांसाठी हलकट असेल असं कधीच वाटलं नाही गं मला. म्हणून मग तुझ्याबद्दल राग निर्माण होत होता. पण ज्या दिवशी तुझा गळा दाबला पूजाचा हात हातात घेत, खरंच मला स्वतःचाच खूप त्रास झाला गं. I promise, यापुढं मी असं कधीच करणार नाही आणि कधीच असं वागणार नाही. पूजा रवीच्या एवढ्याशा बोलण्याने देखील पिघळलेलीच होती. रवी आपल्यावर प्रेम करतो हेच त्याच्या तोंडून ऐकून तिला हवेत उडाल्यासारखं वाटत होतं. तिने पटकन रवीला घट्ट मिठी मारली. रवी गळा आवळला सारखं तोंड करून डोळे मोठे करून तिला मिठी मारू लागला. तिचा चेहरा त्याच्या खांद्यांवर असल्याने तिला त्याच्या चेहऱ्यावरचे विचित्र भाव कळलेच नाही. मी काय सांगतोय पूजा, आपण लग्न करूया का? रवी पूजाला थोडं रागात स्वतःपासून बाजूला करत ओठांवर खोटं हास्य दाखवत तिला म्हणाला होता. पूजा म्हणाली, लग्न? आपलं लग्न? हो नक्की, बोल ना, कधी करूया? मी आत्ता तयार आहे. पूजा उत्साहात म्हणाली. रवी म्हणाला, ह्या बाईला ना जास्तच घाई आहे. रवी तिच्यासमोर स्माईल करत मनात विचार करत होता. रवी म्हणाला, आता पौष महिना चालू आहे. या महिन्यात आमच्या लग्नासारखं शुभ काम केलं जात नाही. त्यापेक्षा आपण आता एंगेजमेंट करूया. मग मी तुला माझ्या घरी घेऊन जाईल. तू लग्न होईपर्यंत माझ्याच घरी राहशील ना? म्हणजे आपल्याला लग्नाची तयारी करायला सोपं जाईल. रवी पूजाचे दोन्ही हात हातात घेत म्हणाला होता. पूजा म्हणाली, ओके, चालेल ना मला, काही प्रॉब्लेम नाही. पण हा पौष महिना किती दिवसांचा असेल रे? पूजा रवीला म्हणाली. रवी म्हणाला, घ्या ही ह्या बाईची अक्कल आणि हिला माझ्या खुशीची प्रॉपर्टी हवी आहे. त्या अजयने तिला पाठवलं माझ्याशी बदला घेण्यासाठी. कुठून येतात ही माणसं काय माहिती. रवी मनातच डोक्यांवर हात मारत म्हणाला होता. पूजा, पौष महिना म्हणजे महिना आहे, पाऊस नाही. चार महिने असायला आपला जानेवारी फेब्रुवारी महिना कसा असतो ना, तसा हा तीस दिवसांचा असतो. रवी पूजाच्या खांद्यांवर एक हात ठेवत म्हणाला. पूजा म्हणाली, म्हणजे तीस दिवस लागणार आहेत का आपलं लग्न व्हायला? ठीक आहे ना मग, करेल मी वेट. पण आता माझ्याकडे तुझ्या बोटात घालायला रिंग नाही ना, आणि माझ्याही बोटात माप तुझ्याकडे नाही, मग कसं करणार? पूजा एंगेजमेंट आणि रवीच्या घरात राहणार म्हणून खूपच खुश होती.
पण एंगेजमेंटसाठी रिंग नाही म्हणून नाराज झाली होती. रवी म्हणाला, don't worry sweetheart, माझ्या बोटातली रिंग तू परत माझ्या बोटात घाल आणि ही करंगळीमधली रिंग मी तुझ्या बोटात घालेल. बाकी तुझ्या आवडीची रिंग आपण नंतर घेऊया आणि ती मग लग्नात घालू. रवीच्या सांगण्यावरून पूजा एका पायावर तयार झालीच होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.